Hi friends, welcome back to Trendy Fashionista. jodawi हा हिंदू स्त्रियांचा सौभाग्य अलंकार आहे. या अलंकारामुळे पायाचे सौंदर्य तर वाढतेच, शिवाय स्त्रियांचे आरोग्य देखील संतुलित राहते. पायात jodawi व तत्सम प्रकारच्या वस्तू घातल्यावर प्रसूती वेदना कमी होतात आणि ताप येणे, चक्कर येणे या बाधाही होत नाहीत असे मानले जाते. आता वेगवेगळ्या नक्षी प्रकारात jodawi आहेत. पूर्वी फक्त एका वेड्याची jodawi असत, पण आता 2 किंवा 5 वेडे असलेली जोडवीही वापरतात. पायाच्या अंगठ्याच्या जवळील बोटात ही jodawi घातली जातात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये चांदीच्या जोडव्यांचे एकापेक्षा एक सुंदर नव्या स्टाईलचे फॅशनेबल डिझाईन्स पाहणार आहोत. मोरपीस डिझाईन असलेली अशी jodawi पायात घातल्यावर पाय खूपच सुंदर दिसतात. यामध्ये अनेक अशा फॅन्सी डिझाईन्स आहेत. जोडव्यांमधील अशी मोराची डिझाईन सध्या अधिक ट्रेंडमध्ये आहे आणि ही डिझाईन युनिक वाटते. तसेच फ्लॉवर डिझाईन असलेले असे मल्टी कलर कटवर्क डिझाईनच्या जोडवीही अधिक फॅशनेबल वाटतात. न्यू मॅरिड मुली, स्त्रिया ड्रेसवर, जीन्सवर अशा jodawi घालणे जास्त पसंत करतात. मल्टी कलर मीना वर्कमध्ये या jodawi अधिक सुंदर दिसतात. तसेच सणासुदीच्या निमित्ताने अनेक जणी ठसठशीत दागिने घालतात. सणावारात साडी व नऊवारी साडी नेसून त्यावर असे ठसठशीत थोड्या मोठ्या आकाराच्या jodawi घातल्या तर लुक अधिक आकर्षक दिसतो. त्यामुळे अशा फॅन्सी थोड्या मोठ्या आकाराच्या ठसठशीत jodawi तुम्ही साडीवर घालण्यासाठी घेऊ शकता. ही नव्या पद्धतीची क्रिस्टल लावलेली jodawi सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. क्रिस्टल किंवा खडे असणाऱ्या जोडव्यांमधील आणखीन एक सुंदर डिझाईन बघा. खूपच वेगवेगळे नाजूक खडे जडवलेले हे जोडवे अतिशय सुंदर असून त्यावरील काम अतिशय सुबक आहे. यातही अनेक वेगवेगळे डिझाईन्स पाहायला मिळतात. कोणाला मोठ्या आकाराच्या jodawi घालायला आवडतात तर कोणाला नाजूक jodawi घालायला आवडतात. सर्वच लेटेस्ट डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केले आहेत. जर तुम्ही नवीन jodawi बनवून घेणार असाल तर अशा एका डिझाईनची jodawi तुम्ही नक्की बनवून घेऊ शकता. अशा प्रकारचे फुलांच्या डिझाईनची jodawi ही पायात एक वेगळ्या प्रकारची शोभा आणतात. छोटी नाजूक डिझाईन असलेली jodawi असतील तर ती वेस्टर्न कपड्यावरही चांगली सूट होतात. पारंपरिक डिझाईन्सबरोबरच ऑक्सिडाईज प्रकारातील थोडी वेस्टर्न स्टाईलची जोडवीही छान दिसतात. तसेच लग्न कार्यात नवरीला भेटवस्तू दिली जाते तेव्हा तुम्ही अशी फॅन्सी डिझाईनची jodawi गिफ्ट करू शकता. या jodawi तुम्हाला 1000 रुपयांच्या आतच बनवून घेता येतात. जर jodawi थोडी जाड आणि मोठ्या आकाराची असेल तर थोडे जास्त पैसे लागू शकतात. पूर्वी फक्त चांदीचीच jodawi घातली जात असे, पण आता स्टील आणि मेटलची जोडवीही मार्केटमध्ये ट्रेंड करत आहेत. कमी वजनाच्या आणि नाजूक जोडवीच्या भरपूर नवनवीन डिझाईन्स बाजारात पाहायला मिळतात. यामध्ये विविध आकाराचे मणी, घुंगरू आणि नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. जर तुम्हाला नाजूक डिझाईनच्या jodawi घालायला आवडत असतील तर डेली बेसिससाठी तुम्ही अशा जोडवीमध्ये नाजूक आणि फॅन्सी डिझाईन्स बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.